Beed जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर काल अजित पवारांनी दुसऱ्यांदा जिल्ह्याचा दौरा केला. यामध्ये विविध कार्यक्रम, भेटीगाठी आणि आढावा बैठका अजित पवारांनी घेतल्या. मात्र त्यात सर्वात चर्चेत राहिली ती बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांची भेट. खरं तर संदीप क्षीरसागर हे महिनाभरात दुसऱ्यांदा अजित पवारांच्या भेटीला आले आणि दोन्ही वेळा आपल्या मतदारसंघातील विकास कामासंदर्भात ही भेट असल्याचं क्षीरसागरांनी स्पष्ट केलं. पण दुसऱ्या बाजूने या भेटीनंतर अजित पवार हे संदीप क्षीरसागरांना धनंजय मुंडेंचा पर्याय म्हणून घेताय अशी चर्चा सुरू झाली. आजच्या व्हिडिओत आपण त्यावरच चर्चा करणार आहोत आणि पाहणार आहोत की त्यात तथ्य आहे का, की खरंच संदीप क्षीरसागर धनंजय मुंडेंना पर्याय बनू शकतात का? अजितदादांना संदीप क्षीरसागरांचा फायदा काय? चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आता सर्वात अगोदर तर अजित पवार संदीप क्षीरसागर यांच्यामध्ये धनंजय मुंडेंचा पर्याय का शोधू शकतात याचं उत्तर आपण पाहूयात. या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे हे अडकलेत असं चित्र तयार झालेलं होतं. पण अर्थात त्यांनी एक लाख एक्केचाळीस हजार मतांनी निवडून येत परळीत आपली असणारी ताकद दाखवून दिली. त्यानंतर त्यांचं नेतृत्व हे राज्यव्यापी झालं होतं. पण विधानसभेनंतर स्थापन झालेल्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात अजित पवार हे धनंजय मुंडेंना स्थान देण्यासाठी काही तयार नव्हते अशी चर्चा देखील होती. पण देवेंद्र फडणवीसांनी आग्रह केल्यानंतर मुंडेंना मंत्रिमंडळात घेण्यात आलं. आता धनंजय मुंडे यांचं राज्यव्यापी होणारं नेतृत्व आणि फडणवीसांनी त्यांच्यासाठी केलेला आग्रह हा कुठेतरी अजित पवारांना जड जाणार होता. कारण पक्षातील नेता जर पक्षाध्यक्षापेक्षा मोठा झाला तर त्यामुळे अध्यक्षाला अडचण निर्माण होऊ शकते. असं म्हणतात की दोन हजार पाच मध्ये शरद पवारांनी छगन भुजबळांबरोबर देखील असंच काही केलेलं होतं आणि अजित पवार हे देखील धनंजय मुंडेंचं वाढतं प्रस्थ पाहून त्यांच्यासोबत तेच करण्याच्या तयारीत होते असं राजकीय जाणकार सांगतात. पण ते झालं नाही आणि नंतरच्या काळात सरपंच संतोष देशमुख हत्याकांड घडलं, ज्यामध्ये धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांचा समावेश आला आणि त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. मग अशा धनंजय मुंडे हे बॅकफूटवर गेले. मग त्याचा फायदा घेऊन त्यांना बीड जिल्ह्यात पर्याय उभा करण्याचा प्रयत्न अजित पवारांचा असणार आहे. त्यासाठी ते संदीप क्षीरसागरांना गळाला लावू शकतात. आता संदीप क्षीरसागर धनंजय मुंडेंना पर्याय बनतील का याची तीन कारणं दिसतात. पहिलं कारण म्हणजे संदीप क्षीरसागरांचा ओबीसी चेहरा. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारादरम्यान मोठा गदारोळ निर्माण झालेला. सुरुवातीला तर धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाबद्दल शंका उपस्थित करण्यात आलेली होती. मात्र शेवटच्या क्षणी मुंडेंचा मंत्रिमंडळात समावेश झाला तर आणखी एक ओबीसी नेता छगन भुजबळांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट करण्यात आला. त्यामुळे ओबीसी समाज हा अजित पवारांवरती नाराज झाला होता. त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे अडचणीत आले आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला. हे कारण ओबीसी वोट बँक अजित पवारांपासून दूर जाण्याचं ठरलं. पण आता अजित पवारांना ओबीसी वोट बँक आपल्याकडेच टिकवून ठेवायची, त्यामुळे धनंजय मुंडेंच्या ओबीसी चेहऱ्याला पर्याय म्हणून ओबीसी समाजातून येणारे संदीप क्षीरसागर हे ठरू शकतात. दुसरं कारण म्हणजे संदीप क्षीरसागरांना सर्व जातीत मानणारा असलेला वर्ग.
Beed जिल्ह्यात सध्या सामाजिक सलोखा बिघडलेला असला तरी संदीप क्षीरसागर हे अद्यापही सर्वांना एकत्र घेऊन चालणारं नेतृत्व म्हणून समोर आले. त्यांनी दलित, मुस्लिम, ओबीसी आणि मराठा या सर्व घटकांमध्ये आपल्याला मानणारा असा वर्ग तयार केलाय. काही वर्षांपूर्वी धनंजय मुंडेंना देखील अशाच नजरेतून पाहिलं जायचं. मात्र नंतरच्या काळात जिल्ह्यात तयार झालेला मराठा विरुद्ध ओबीसी वाद आणि त्यातून ओबीसी वर्गापुरतं मर्यादित झालेलं धनंजय मुंडेंचं नेतृत्व हे अजित पवारांच्या पक्षाला घातक ठरतंय. त्यामुळे आता पुन्हा तशाच नेतृत्वासाठी त्यांना संदीप क्षीरसागरांचा पर्याय तिथे तयार झालाय. तिसरं कारण म्हणजे Beed जिल्हा सांभाळण्याची ताकद. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी Beed मतदारसंघातून बजरंग सोनवणेंना निवडून आणण्यासाठी संदीप क्षीरसागरांवरती जबाबदारी दिलेली होती. त्यासाठी संदीप क्षीरसागरांनी पूर्ण जिल्हा हा पायाला भिंगरी बांधल्यासारखा पिंजून काढला. आपल्या मतदारसंघातून तर संदीप क्षीरसागरांनी बजरंग सोनवणेंना सत्तर हजारांची आघाडी मिळवून दिली. परिणामी बीडमधून भाजपच्या पंकजा मुंडेंचा पराभव झाला, तर शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे निवडून आले. आता राष्ट्रवादी एकसंघ असताना हेच काम धनंजय मुंडेंच्या खांद्यावर जायचं, पण नंतरच्या काळात राष्ट्रवादीच्या दोन शकला झाल्या. पण अजित पवारांसाठी बीडमध्ये मुंडेच काम पाहत होते. पण आता संतोष देशमुख हत्या प्रकरणी खोलवर गाळ्यात गेलेल्या धनंजय मुंडेंची ताकद मर्यादित झाली. जिल्ह्यात त्यांना आव्हान देणारी अनेक नावं समोर येत आहेत. मग अशात Beed जिल्हा आपल्या हातातून जाऊन द्यायचा नसेल तर धनंजय मुंडेंसारख्या डॅशिंग आणि तरुण नेत्याची अजित पवारांना नक्कीच गरज आहे. त्यामुळे संदीप क्षीरसागर हे तंतोतंत उतरतायत. त्यामुळे येणाऱ्या काळात अजित पवारांना Beed जिल्ह्यात होल्ड ठेवण्यासाठी ते कामी येऊ शकतात. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? खरंच संदीप क्षीरसागर हे धनंजय मुंडेंना पर्याय बनतील का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.